ज्ञानदेव तुकाराम. ज्ञानदेव तुकाराम.
कोळे ते pandharpur पायी सोहळा या ठिकाणी चचेगावमध्ये परतीचा प्रवास करत चचेगावमध्ये दाखल झालेला आहे. तरी चचेगाव ग्रामस्थांच्या वतीनं या पायी दिंडी सोहळ्याचं मी गावकऱ्यांच्या वतीनं स्वागत करतो. तसेच या ठिकाणी आता आरती झालेली आहे. भोजनासाठी जे वारकरी पायी दिंडीतले वारकरी असतील त्यांनी या ठिकाणी भोजनासाठी बसून घ्यायचं आहे. तसेच गावातील तरुण कार्यकर्ते आपण भोजन वाढण्यासाठी घ्यायचं आहे. महिला कार्यकर्त्याला विनंती आहे या ठिकाणी.
मध्ये विचार करत उभं राहू नका, वाढायला या काय तर. हे इकडे थोड्या पत्रावळ्या ना, पत्रावळ्या कोणाकडे आहेत? माझ्याजवळ घेऊन या पत्रावळ्या थोड्या. आई दोन मिनिटात राहिलेल्या ना पत्रावळ्या मिळत आहे. पाहिजे तेवढं घ्या. पुन्हा का आपण डबल फिरवणार आहे सगळं द्यायचा असतो. जवळ येणाऱ्या प्रत्येकाला संधी द्या. काय आले तोपर्यंत शेजारच्या उतरवून द्या त्यांना. तुम्हाला इथे दुसरा द्या त्यांना. वाढायचं अडत नाही. अहो काय या महिलेकडे ते घ्या की मागून इकडे, हे काय समोर इथं इथं इथं. चला चला बघा चालू करायला बरोबर वाढा.
या पंक्ती आले.
कार्यकर्ते आपल्याला विनंती आहे, ग्रामपंचायतीच्या समोर या ठिकाणी बसलेले जे भाविक आहेत या ठिकाणी तिथं जरा ते भात कमी पडतंय त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे.
चचेगावकरांना विनंती आहे, भाजीवाडा जरा बारक्या पाळ्या दिल्या तर बरं होईल. एकाला नुसती आमटी जाते आणि एकाला नुसती सुकी भाजी जाते. पाळ्या मिळेपर्यंत आमटी वाढणार आणि थोडी थोडी घ्या म्हणजे तुम्हाला मिक्स करून वाढायला येईल. ए बाळा, त्या वडीत जा, त्या वडीत जा, इकडे परत डबल फिरवा, इकडे पलीकडे जा. तसल्या पिशव्यात घ्या, पोत्यात घ्या. आणि राहिलेल्या सर्वांनी लगेच दुसऱ्या पंक्तीला इथे येऊन बसायचं. दुसरी पंगत झाल्या झाल्या पालखी इथून निघणार आहे. चचेगाव ग्रामस्थांना विनंती आहे की तुम्ही पालखी सोहळ्याला निरोप दिल्यानंतर परत निवांत प्रसाद घ्या. बसलं तर संघ पंगत.
यानंतर जे बाहेरील वारकरी त्या ठिकाणी बसून घ्यायचं आहे. गावातील भाविक थोडस थांबायचं आहे. या ठिकाणी बाहेरील जे वारकरी पायी दिंडीत असतील त्यांनी या ठिकाणी.
दुसरी पंगत सुद्धा याच जागेवर बसणार आहे. मी आधी सांगितलंय, मंदिरात कोणालाही प्रसाद वाढला जाणार नाही, मग ग्रामस्थ असो नाहीतर वारकरी असो.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
या आले.
कार्यकर्ते आपल्याला विनंती आहे, ग्रामपंचायतीच्या समोर या ठिकाणी बसलेले जे भाविक आहेत या ठिकाणी जरा जे भात कमी पडतंय त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे.
चचेगावकरांना विनंती आहे, भाजीवाडा जरा बारक्या पाळ्या दिल्या तर बरं होईल. एकाला नुसती आमटी जाते आणि एकाला नुसती सुकी भाजी जाते. पाळ्या मिळेपर्यंत आमटी वाढणार आणि थोडी थोडीच घ्या, म्हणजे तुम्हाला मिक्स करून वाढायला येईल. ए बाळा, त्या वडीत जा, त्या वडीत जा, इकडे परत डबल फिरवा, इकडे पलीकडे जा.
या आले.
कार्यकर्ते आपल्याला विनंती आहे, ग्रामपंचायतीच्या समोर या ठिकाणी बसलेले जे भाविक आहेत या ठिकाणी जरा जे भात कमी पडतंय त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे.
चचेगावकरांना विनंती आहे, भाजीवाडा जरा बारक्या पाळ्या दिल्या तर बरं होईल. एकाला नुसती आमटी जाते आणि एकाला नुसती सुकी भाजी जाते. पाळ्या मिळेपर्यंत आमटी वाढणार आणि थोडी थोडीच घ्या, म्हणजे तुम्हाला मिक्स करून वाढायला येईल. ए बाळा, त्या वडीत जा, त्या वडीत जा, इकडे परत डबल फिरवा, इकडे पलीकडे जा. अहो या महिलेला इथे घ्या की मागून इकडे, ही काय समोर इथं इथं इथं. चला चला बघा, चालू करायला बरोबर वाढा.
होळी ते pandharpur पायी सोहळा या ठिकाणी चचेगावमध्ये परतीचा प्रवास करत चचेगावमध्ये दाखल झालेला आहे. तरी चचेगाव ग्रामस्थांच्या वतीनं या पायी दिंडी सोहळ्याचं मी गावकऱ्यांच्या वतीनं स्वागत करतो. तसेच या ठिकाणी आता आरती झालेली आहे. भोजनासाठी जे वारकरी पायी दिंडीतले वारकरी असतील त्यांनी या ठिकाणी भोजनासाठी बसून घ्यायचं आहे. तसेच गावातील तरुण कार्यकर्ते आपण भोजन वाढण्यासाठी घ्यायचं आहे. महिला कार्यकर्त्याला विनंती आहे या ठिकाणी.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम
आता यायला लागली.
ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम
आता यायला लागली.
ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा.